बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पुणे महापालिकेची आतापर्यंत सत्तावीस वेळा हद्दवाढ झाली. राज्यातील अन्य महापालिकांची सुद्धा हद्दवाढ झाली आहे, पण आजवर एकदाही कोल्हापूरची हद्दवाढ झाली नसल्यानं विकासावर मर्यादा येत आहेत. त्यामुळं Kolhapur महापालिकेची हद्दवाढ होणं काळाची गरज आहे, अशी स्पष्ट भूमिका पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. तसंच शक्तीपीठ महामार्गाबद्दलही पालकमंत्री आबिटकर यांनी सकारात्मकता दाखवली. Kolhapur फर्स्टच्या वतीनं आयोजित परिसंवादात भाग घेतल्यानंतर पालकमंत्री नामदार आबिटकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी Kolhapur शहराच्या हद्दवाढीचं समर्थन केलं.
हद्दवाढीबद्दल मी यापूर्वीसुद्धा सांगितलं आहे, हद्दवाढ होणं आवश्यक आहे हे जेवढं खरं आहे तेवढंच तिथल्या स्थानिकच्या सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन ते करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी सकारात्मकता आणि त्या पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊनच जावं लागेल. त्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी प्रयत्न करतो.
एकीकडे हद्दवाढीत सहभागी होण्यास इच्छुक नसलेल्या गावांच्या विकासासाठी प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली, पण त्या प्राधिकरणाचा अनुभव फारसा चांगला नाही. त्यामुळे प्राधिकरणाच्या कामालाही गती देणं गरजेचं आहे, अशी अपेक्षा नामदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली आहे.
खरं तर प्राधिकरण जर डेव्हलप झालं असतं तर आज हा जो काही हद्दवाढीचा विषय आहे याची आवश्यकता लागली नसती, कारण प्राधिकरणामध्ये खूप सामर्थ्य आहे. आपण जर बघितलं असेल, ठाणे डेव्हलप झालं, पुणे डेव्हलप झालं, पिंपरी चिंचवड डेव्हलप झालं, नाशिक डेव्हलप झालं, हे सगळेच्या सगळी प्राधिकरणं झाली <clears throat> आणि प्राधिकरणातनं ज्या सुविधा मिळाल्या, ज्या माध्यमातून नियोजन झालं, ज्या पद्धतीचं प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून प्राधिकरण काम करतं, त्यामुळेच खरं तर शहरांचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. दुर्दैवानं आपण त्याची घोषणा केली पण प्रत्यक्ष अंमलबजावणी केली नाही.
शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून Kolhapur जिल्ह्यात थेट दोन राजकीय गट पडले आहेत. त्याकडे नामदार आबिटकर यांचं लक्ष वेधलं असता जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शक्तीपीठ महामार्ग होणं गरजेचं असल्याचं सांगितलं.
शक्तिपीठाबद्दल सुद्धा सातत्यानं जसं एका बाजूला शक्तिपीठ होणं हे गरजेचं आहे, यासाठी लोकांचं आंदोलन सुरू आहे, त्याच पद्धतीनं यापूर्वी जे शेतकरी बाधित आहेत त्या बाधित शेतकऱ्यांनी सुद्धा या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे. यामध्ये योग्य समन्वय करणं, शेतकऱ्यांच्या विश्वास घेऊन, शेतकऱ्यांची संमती घेऊनच जावं लागेल, त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आमचा आग्रह निश्चितच आहे. नाही, विकास झाला पाहिजे, परंतु विकास होत असताना तिथल्या स्थानिकच्या ज्या जे संबंधित घटक आहेत त्या सगळ्यांना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन व्हायला पाहिजे. हाच त्यांचा आणि आमचा सगळ्यांचाच मुद्दा आहे. माझ्या आणि त्यांच्या मतदारसंघातून जाणारा हा रस्ता असल्यामुळे साहजिकच तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढे जावं हीच तर भावना आपली आहे.